मुलांना शिकवण. बरे सत्य बोला यथा तथ्य चाला. बहु मानिती लोक तेणे तुम्हाला. धरा बुद्धी पोटी विवेकी मुले हो. बरा गुण तो अंतरा माझी राहो. बरे दात घासोनी तोंडा धुवावे. कळाहीन घाणेरडे बा नसावे. सदा सर्वदा यत्न सांडू नको रे. बहुसाल हा खेळ कामा नये रे. दिसा माझी काही तरी ते लिहावे. प्रसंगे अखंडित वाचीत जावे. वये श्रेष्ठ रे दास्य त्यांचे करावे. बरे बोलणे सत्य जीवी धरावे. बहु खेळ खोटा सदालस्य खोटा. समस्तांसी भांडेल जो तोची खोटा. बहुता जनालागी जीवे झिजावे. भले सांगती न्याय तेथे भिजावे. हिशेबी सदा न्याय सांडू नका रे. कदाचित अन्याय होता धका रे. जनी सांडिता न्याय रे दुःख होते. महासुख तेही अकस्मात जाते. प्रचितीविणे बोलणे व्यर्थ वाया. विवेकेविणे सर्वही दंभ जाया. बहु सजला नेटका साज केला. विचारेविणे सर्वही व्यर्थ गेला. वरी चांगले अंतरी गोड नाही. तया मानवाचे जिणे व्यर्थ पाही. वरी चांगले अंतरी गोड आहे. तया लागी कोणी तरी शोधिताहे. सदा अंतरी गोड ते सांडवेना. कदा अंतरी ओखटे ते खपेना. म्हणोनी बरा गुण आधी धरावा. महाघोर संसार हा निरसावा. भला रे भला बोलती ते करावे. बहुता जनांच्या मुखे यश घ्यावे. पुढे शेवटी सर्व सोडूनी द्यावे. मरावे परी कीर्तिरूपे उरावे. बरा ओखटा सर्व संसार झाला. अकस्मात येईल रे यम घाला. म्हणोनी भले सांगती सत्य चाला. जनी दास तो शिकवितो मुलांना. जय जय रघुवीर समर्थ.